पत्रकारितेचा अर्थ बातम्या सांगणे नाही, तर समाजातील वेदना ऐकून त्या कमी करण्यासाठी उभे राहणे आहे. याचे जिवंत उदाहरण ठरला दक्षिण सोलापूर तालुक्यातील वांगी गावातील जिल्हा परिषदेतील शाळेतील पाण्याचा झरा. मुंबई मराठी पत्रकार संघ आणि विहंग प्रतिष्ठान यांच्या पुढाकाराने शाळेच्या आवारामध्ये बोरवेल मारण्यात आली. 130 फुटावर लागलेल्या 2 इंची पाण्यामुळे शाळेला अखेर जीवनदायी आधार मिळाला आहे. या कार्याला बालमोहन विद्या मंदिर पालक विद्यार्थी उत्कर्ष समिती, GSB temple trust, Sant Gadgebaba Dharmashala आणि पल्लवी फाउंडेशन यांचाही मोलाचा सहभाग होता. यामध्ये निधी संकलन, प्रत्यक्ष भेट, परिसराची पाहणी आणि शेवटी पाण्याची सोय हा उपक्रम संवेदनशील पत्रकारितेचा आहे आणि सामाजिक बांधिलकीचा सर्वोत्तम संगम ठरला आहे. या कार्यक्रमास मुंबई मराठी पत्रकार संघाचे उपाध्यक्ष राजेंद्र हुंजे, विहंग प्रतिष्ठानचे प्रसाद मोकाशी, राजेंद्र साळसकर आणि काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ते काकासाहेब कुलकर्णी हे उपस्थित होते. शाळेत बोरवेलला लागलेलं पाणी पाहून विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद लपून राहिला नव्हता. पाणी पाहून विद्यार्थ्यांनी शाळेच्या मैदानावर एक जल्लोष केला. ग्रामशाळा समिती, शाळेच्या मुख्याध्यापिका आणि सर्व शिक्षकांनी या कार्यात सहभागी संस्थांचे आभार मानले आहेत.
शाळा वांगी येथे आज रोजी विहंग प्रतिष्ठान आणि महाराष्ट्र पत्रकार संघ,
मुंबई मराठी पत्रकार,
मुंबई पत्रकार संघ आणि आदरणीय सर्व त्यांचे
इतर संस्था,
इतर संस्था चालक, सर्व प्रतिनिधी, आदरणीय मान्यवर सर्वांनी आज आपल्या आमच्या शाळेच्यासाठी बोर मारून त्याच्यावर मशीन म्हणजे मोटर बसवलेली आहे आणि पाण्याची सुद्धा एका दिवसात म्हणजे करून दिलेली आहे. ही खूपच आम्हाला अगदी मुलांच्या दृष्टीने म्हणलं तर पुण्याचं काम आहे हे. आणि मुलांना पिण्याच्या पाण्याचा आणि पूर्ण पाण्याचा प्रश्न आमचा सुटलेला आहे. आणि पूरग्रस्ताच्या म्हणून जे आमचं नुकसान झालेलं होतं त्यातला महत्त्वाचा जो मुद्दा होता, आमची गरज होती, ती त्यांनी पूर्ण केलेली आहे. त्यांचे आभार मानावे तेवढे थोडे आहेत.
याबाबत ज्येष्ठ पत्रकार राजेंद्र हुंजे यांनी सोलापूर श्रमिक पत्रकार संघामध्ये पत्रकारांशी संवाद साधून अधिक माहिती दिली.
सहा एकूण संस्था एकत्र येऊन आम्ही एक विचार केला की सोलापूरच्या पट्ट्यात जे बाधित गावं झालेली आहेत त्या गावांना आपण काहीतरी मदत करूया आणि त्याच्यातून मग निधी उभारून प्रत्येक गोष्टीची मदत खूप मोठ्या प्रमाणात येऊन पोहोचली आहे. पण ज्याची गरज आहे ते नेमकं काय देता येईल याचा आम्ही विचार सगळ्यांनी मिळून केला, सहाही संस्थांनी. आणि त्याच्यानंतर मुंबईत आम्ही दिवाळी झाल्यावर 31 ऑक्टोबरला मंगेश बोरगावकरच्या गायनाचा कार्यक्रम घेतला आणि त्या गायनाच्या कार्यक्रमातला जो निधी उभा राहिला आणि याच्याशिवाय मुंबई मराठी पत्रकार संघ दरवर्षी एक दर्पण नावाचा दिवाळी अंक प्रकाशित करतं. तर यंदाच्या दिवाळी अंकातल्या लेखकांच्या मानधनासहित प्रत्येक लेखकाने सांगितले की आमचं मानधन पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जमा करा आणि शिवाय जो नफा होतो दिवाळी अंकातल्या जाहिरातीच्या माध्यमातून तो संपूर्ण नफा आम्ही या पूरग्रस्तांसाठी देणगी म्हणून देण्याचं ठरवलं. तर त्याच्या माध्यमातून ज्या पूर आला त्यावेळेला प्रसाद मोकाशी, आमचे हेमंत सावंत आणि अजून दोघं जण बहुतेक आले होते आणि त्यावेळेला येऊन त्यांनी काही गावांची पाहणी केली होती. तर त्याच्यातनं आम्ही असा निर्णय घेतला की काल आम्ही वांगीला गेलो होतो दक्षिण सोलापूर तालुक्यात, तिथली जिल्हा परिषदेची जी शाळा आहे, बाकी गावात मदत पुष्कळ गेली असते, तर त्या जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये काय करता येईल त्याच्या दृष्टीने आम्ही विचार केला. तर शाळेची मागणी अशी झाली की आम्हाला एखादं बोरवेल इथं दिलं तर मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था शाळेमध्ये पूर्ण होईल. तर आत्ता बोर मारण्याचं काम तिथे सुरू आहे. 1 इंचाचं पाणी लागलंय, कदाचित दुपारपर्यंत 2-2.5 इंचापर्यंत पाणी लागून पूर्ण होईल. आणि त्याच्यानंतर पुढे विचार आमचा असा आहे की तिथे गावासाठी आणि शाळेसाठी एक आरो प्लांट बसवून व्यवस्थित स्वच्छ पाणी त्यांना गावकऱ्यांना आणि शाळेतल्या मुलांना पिण्याचं उपलब्ध करून द्यावं. आणि याच्याशिवाय शाळेला जी टिकून रंगरंगोटीची गरज आहे, काही आतली वस्तू खराब झाली तर त्याही आम्ही आणि प्रसाद मोकाशी पुढे मुंबईत काही लोकांशी बोलतायत, तर त्याच्यातूनही त्याचा काही चांगल्या पद्धतीने रंगरंगोटी करून शाळेला चांगल्या परिस्थितीत आणून ठेवता येईल का याचाही विचार करतोय.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.